पवार कुटुंब एकत्र यावं यासाठी ajit pawar यांच्या आईनं विठुरायाला साकडं घातलंय. घरातील सगळे वाद संपू दे, पवार कुटुंब पुन्हा एकत्र येऊ दे असं साकडं उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या आईनं विठुरायाला घातलं. वर्षभरामध्ये शरद पवार आणि अजितदादा एकत्र येतील असा विश्वास सुद्धा अजितदादांची आई आशाताई पवार यांनी व्यक्त केलाय. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अजित पवारांच्या आईनं पंढरपूरमध्ये जाऊन विठुरायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर बोलताना त्यांनी पवार कुटुंब एकत्र यावं यासाठी विठ्ठलाला साकडं घातल्याचं सांगितलं.
नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
माननीय शरद पवार साहेब आणि ajit pawar साहेब यांच्याबद्दलचा निर्णय त्या दोघांनीच घ्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीकडून ना असण्याचं काही कारण नाही आहे. त्या पक्षाने निर्णय करायचा आहे, त्यांच्या नेत्यांनी निर्णय करायचा आहे. त्यामुळे त्यांच्या निर्णयात मी काही बोलणे योग्य नाही.
दरम्यान शरद पवार आणि ajit pawar एकत्र येण्याच्या मागणीवरती काय प्रतिक्रिया समोर आल्या त्याही बघूयात.
मी शरद पवार साहेबांना सदैव दैवत मानत आलेलो आहो. आम्ही जरी राजकीय आमच्या काही वेगळा मार्ग स्वीकारला असेल तरीही आम्हाला पवार साहेबांच्या बद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे. आणि त्यामध्ये जर एकत्र आले किंवा त्यांच्या कुटुंब, पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल. माझ्या एवढंच म्हणणं आहे की सन्मान कुठे कमी होणार नाही. आता परत भविष्यवाणी उद्या काय होईल ते मी आज करत नाही. एवढंच सांगेल की आम्ही चांगले संबंध ठेवायचा आम्ही आमच्याकडून तर नक्कीच प्रयत्न करू.
आशाताई घरात ज्येष्ठ आहेत, आदरणीय अजितदादांच्या त्या मातोश्री आहेत. त्यांनी आज पंढरीला पांडुरंगाचं दर्शन घेताना ते दर्शन घ्यायला गेल्यानंतर पत्रकारांनी जो प्रश्न विचारला त्यावर त्यांनी उत्तर दिलं. घरातल्या ज्येष्ठ म्हणून प्रत्येकाला वाटत असतं की सर्व एकत्र असले पाहिजे. मात्र हे एका भागाकडून न होता दोन्ही भागाकडून होणं खूप महत्त्वाचं असतं. कार्यकर्ता म्हणून आमची प्रामाणिक भावना सुरुवातपासून ती राहिलेली आहे. आणि आता काय करायचं ते त्या पक्ष परिवारातले वरिष्ठ लोक एकत्र येऊनच करतील अशी मला अपेक्षा आहे.
हा, मला असं वाटतं की ajit pawar यांच्या मातोश्रींनी पंढरीला साकडं घातलेलं आहे. तर आमची इच्छा तीच आहे की पवार साहेब आणि शरद पवार साहेब आणि ajit pawar साहेब दोघांनी एकत्र आलं पाहिजे. मला असं वाटतं की काँग्रेसपेक्षा बीजेपी बरी, म्हणून मी बीजेपी सोबत आलेलो आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी काँग्रेससोबत न राहता त्यांनी एनडीए सोबत, महायुतीसोबत यावं अशा पद्धतीची आमची सुद्धा इच्छा आहे.